श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य गो सी गोखले संकलित सहज बोलणे हितोपदेश या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास सौ मीनाक्षी उदय देशमुख, राहणार नाशिक यांना श्रींचे आलेले अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. मीनाक्षीताई सांगतात, रोज दुपारी 3 ते 5 या वेळेत मी नियमितपणे जप करते. एक दिवस घरातली कणिक संपल्यामुळे मी आणि माझ्या सासूबाई दळण करायला बसलो होतो. कामाच्या गडबडीत मुखी भगवंताचे नाम हाती प्रपंचाचे काम या श्रींच्या वचनाचा विसर पडून आमच्या काहीतरी दुसऱ्याच विषयावर गप्पा सुरू झाल्या. त्यामुळे नामाचे विस्मरण झाले. गप्पांच्या ओघात दरवाजा देखील उघडाच राहिला होता. त्याचवेळी अचानक माझी लग्न झालेली मुलगी माहेरी आली. ती त्या वेळेला येणार आहे याची आम्हाला काहीच कल्पना नव्हती. आल्या आल्या तिने आम्हाला विचारले, तुम्ही आत्ता घरात कसली पूजा केली का? कोणत्या ब्रँडची अगरबत्ती लावलेली आहे? आपल्या घरातला सुगंध पार बाहेरच्या सोसायटीच्या गेटपर्यंत येत आहे. वस्तुतः आम्ही तर कोणतीच अगरबत्ती लावलेली नव्हती. तेवढ्यात सासूबाईंना देखील अगरबत्तीचा सुगंध येत असल्याचे जाणवले. त्यावेळीच मी समजले की प्रपंचाचे काम करत असता नामाला विसरू नका, हेच सांगायला प्रत्यक्ष श्री महाराजच आले होते. प्रपंच वोसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंगावे रंगा. या संत वचनाचा विसर पडून मी अज्ञानी वेगळ्याच विषयावर गप्पा मारत बसले होते. याची खंत वाटून मी लगेच आधी श्री महाराजांची माफी मागून जपाला बसले व 50 माळा जप करूनच उठले. तुकाराम महाराज म्हणतात तसे आपण एखादे वेळी चूक भुलीने परमार्थाचा मार्ग सोडून आडवाटेने जाऊ लागलो तर श्री आपला हात धरून आपल्याला सरळ मार्ग दाखवतात असा अनुभव सुगंधाच्या रूपाने श्रींनी आपल्या अस्तित्वाची खूण दिल्याने मला आला. भुलो नेदी वाट करी धरुनी दावी नीट.
श्रींचा दुसरा अनुभव असा की आज महाराज आपल्या देहाने नसले तरी नाम घेताना ते माझ्या जवळच असल्यासारखे मला भासतात. श्रींचे थोर भक्त परमपूज्य दत्तावधूत गुरुजींच्या सूचनेप्रमाणे मी हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दूध आणायला गेलेली असताना आमच्या घराच्या बाजूला एक मोठे वानर दिसले. आपले महाराज हनुमंताचा अवतार आहेत हे तुम्हाला माहीत आहेच. तो शनिवार होता आणि कुणीतरी लाऊडस्पीकरवर हनुमान चालिसा देखील लावलेली ऐकू येत होती. मी लगेच त्या वानराला नमस्कार केला. महाराज सांगत की तुमची सर्व सुखदुःखे मारुतीला सांगावीत, म्हणजे ती मला समजतात. पण आमच्या घरातच मारुती आहे आणि महाराजांचा फोटो पण आहे. त्यामुळे मी घरात त्यांच्यासमोर बसूनच माझे मन हलके करते. मला शुगर आणि BP दोन्ही आहे. मध्यंतरी ते खूपच वाढल्यामुळे रस्त्याने चालायला, खास करून रस्ता ओलांडताना मला खूप त्रास होत होता. ही गोष्ट मी देवघरातील महाराजांना सांगितली आणि खरोखरच माझा त्रास आटोक्यात आला. मी रोज महाराजांची मानसपूजा करते, पण मध्यंतरी काही कारणाने ती बंद पडली होती. त्यामुळे असा त्रास झाला असावा अशी जाणीव होऊन मी नियमितपणे जप व मानसपूजा करू लागले. त्यातही गंमत म्हणजे मानसपूजा करत असताना मी ज्या ज्या गोष्टी महाराजांना अर्पण करते त्या सर्व गोष्टी आम्हाला कोणी ना कोणी येऊन प्रत्यक्षात देऊन जातात. अशा तऱ्हेने महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव मला पदोपदी येत असते. श्रीराम समर्थ. साधकजन हो, अगदी मन लावून रोज ठराविक जप करायचाच असा मीनाक्षीताईंचा परिपाठ आहे. चुकून त्यात कधी खंड पडल्यास त्यांचा जीव कासावीस होतो व त्यांची अवस्था जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी अशी होऊन लगेच त्या आपली चूक सुधारून नाम घ्यायला बसतात. परमार्थात ही तळमळ अतिशय महत्त्वाची आहे. होतंय, चाललंय हे उपयोगाचे नाही. अंगी निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ, असा दृढ निश्चय हवा. अर्थात मीनाक्षीताई लगेच जपाला बसण्यामागे होता खरा अनुताप. आपली चूक झाली याचा, आपल्या नामाचे विस्मरण झाले याचा, आपण प्रपंचातच गुंतून राहिलो याचा. श्रींच्या कृपेने ज्यांना असा खरा अनुताप होतो तेच त्यांचे साधन होते.
एकनाथ महाराज म्हणतात, मुख्य पाहिजे अनुताप, हेची वैराग्याचे रूप. कोरड्या त्या ज्ञानगोष्टी, अनुताप नाही पोटी. अनुतापाविण ज्ञान, कदा नोहे समाधान. एका जनार्दनी तप, अनुताप हेची देख. खरं पाहता अनुतापा वाचून श्रीकृपा होत नाही आणि श्रीकृपेशिवाय नाम मुखात येत नाही. अहो, अनुतापाने चित्तशुद्धी होऊन श्रींना आपल्या निर्मळ पवित्र हृदयात कायमचे वास्तव्य करावेसे वाटते. हेच समजावताना संत एकनाथ महाराज म्हणतात, अनुतापा वाचुनी नाम न ये मुखा, वा उगाची देखा क्षीण होय. मुख्य तो संकल्प अनुताप वाहे, मग चित्त होय शुद्ध तेणे. अनुताप जाहलिया सहज समाधी, तुटेल उपाधी सहजची. एका जनार्दनी अनुतापे पाहे, मग देव आहे जवळी तया. असो. साधक हो, आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.